जा रे.
अगं मम्मी, ते ब्रेडपासून भीत नाही ग.
अरे, तू मला शिकवा लागलास व्हय? गप्प आणज जा.
अगं बघ, आणि एकदा बघ.
आणज जा, केल्यावर माप आवडेल खाशील.
गीत वाटे शब्द मिळू दे थांबना होलकीचा हो.
नाही नाही म्हणत ब्रेड आणलाय. आता मम्मी काय करते बघूया, तोपर्यंत तुम्ही फॉलो करून घ्या.
गुंतलेला श्वास हा सोडवू दे थांबना, तोल माझा सावरू दे थांबना.
सरसुखाची श्रावणी नाच रावणी वहा, गुंतल्या तूर फिरुनी आज वेडा जीव हा.
ओ हो हो हो.